एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. शिवकालीन खडक टाकी कालचळनाडी या ठिकाणी मांडवे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका शिवकालीन टाकीमध्ये विषारी रसायन टाकल्याची घटना घडलेली आहे. ही घटना घडली असताना संबंधित अधिकारी त्या ठिकाणी येऊन पंचनामा करून पाणी लॅब टेस्टिंगसाठी पाठवले आहे, परंतु जोपर्यंत लॅब टेस्टिंग रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्या शिवकालीन टाकीतले पाणी कोणीही वापरू नये असे आवाहन ग्रुप ग्रामपंचायत मांडवे यांनी केलेले आहे. एकीकडे उन्हाळा खूप असताना पाण्याची समस्या गंभीर आहे, परंतु अशा प्रकारची घटना घडत आहे. याकडे प्रशासनाने लवकरात लवकर दोषींवरती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ह्या टाकीमध्ये 1 ते 2 लाख लिटर पिण्याचे पाणी होते, परंतु एका अज्ञात व्यक्तीने यामध्ये विषारी रसायन टाकल्यामुळे हे पाणी पूर्णपणे दूषित झालेले आहे. काही नागरिकांना खोकला तर काही नागरिकांना पोटदुखी जाणवली. असे कृत्य करणाऱ्यांवरती शासनाने कठोर अशी कारवाई करावी, यावेळी मांडवे ग्रामस्थ यांनी पुण्यनगरी टाइम्सशी बोलताना सांगितले.